लहानांपासून ते तरुणांपर्यंत आणि मोठ्यांपासून ते वृद्धांपर्यंत अशा सर्वांनाच वेड लावणारा आणि हवाहवासा वाटणारा झुलेलाल वाटरपार्क सुरू झाला आहे. रेन डान्स, समुद्राच्या लाटांचा अनुभव, स्विमिंग पूलमधील फन, उंचावरून पाण्यासोबत घसरगुंडी आदी खेळांचा आनंद घेता येणार आहे आणि तेही अगदी कमी किमतीमध्ये. लहान मुलांसाठी फक्त चारशे रुपये आणि मोठ्यांसाठी पाचशे रुपये असे तिकीट आहे. जेवणाची आणि नाश्त्याची उत्तम व्यवस्था असून ज्या ग्राहकांना घरापासून झुलेलाल वॉटर पार्कपर्यंत गाडीची व्यवस्था हवी असेल त्यांच्यासाठी पिक अँड ड्रॉपची सुविधा सुरू करण्यात आली आहे. झुलेलाल वाटरपार्क हा उत्तम सुखसोयींसह पुन्हा एकदा जळगावकरांच्या सेवेत उतरला आहे. वाट कसली बघताय? चला तर मग फॅमिलीसह झुलेलाल वॉटर पार्कला एन्जॉय करूया.
झुलेलाल वाटरपार्क इस साल का चौथा पर्व है, जिस पर्व में हमने पिछली बार पिक एंड ड्रॉप का सर्विस दिया था, कस्टमरों को बहुत अच्छा लगा था। इस बार हम पूरे ज़िले से पिक एंड ड्रॉप प्लस इस बार हमारा वेव स्टार्ट हो गया है, एक पेंडुलम राइस नया स्टार्ट हुआ है और काफ़ी कुछ चेंजेस किए हैं पार्क में। और आने वाले समय में हमारे यहाँ शादी, प्रोग्राम, किटी पार्टी के लिए भी हम तैयार हो गए हैं। पैंतालीस एसी रूम हमारे पास रेडी हो गए हैं और ब्लैंकेट हॉल है जो शादी के लिए भी हम लोग रेडी है। टिकट इस बार हमारा पाँच सौ रुपये टिकट है और बच्चों के लिए चार सौ रुपये है। ये हमारा रेगुलर टिकट है, मगर हमने गुड़ी पर्व के उत्सव पे हमने बीस दिन का एक ऑफ़र दिया है, जिसमें हम ग्यारह सौ रुपये में दो टिकट दे रहे हैं, उसमें एक हेडफोन फ्री दे रहे हैं, ईयरबड्स फ्री दे रहे हैं। टाइमिंग इसका है सुबह ग्यारह बजे स्टार्ट होता है और पाँच बजे तक, और शाम को छः बजे से रात को दस बजे तक। मेरा यही सभी से निवेदन है कि इस बार हमने धूप के लिए टेंट्स वगैरह का इंतज़ाम किया है, लाइटिंग्स बढ़ाए हैं, स्लाइड बढ़ाए है, वेव पूल हमारा स्टार्ट हो गया है। काफ़ी फूड, वेज फूड के लिए हम लोग तैयार है। ओनली वेज फूड में हमारे पास बहुत सारी वैरायटी है। बच्चों के लिए गेम जोन स्टार्ट हो रहा है। तो हम मेरा यही सबसे कहना है कि एक बार ज़रूर झुलेलाल वाटरपार्क में विज़िट करें।
संपूर्ण खानदेशमध्ये अतिशय आनंदाची गोष्ट की जळगावसारख्या ठिकाणी एवढं सुंदर असं वाटरपार्क, फारच एन्जॉयमेंट केलं. मी या पंधरा दिवसात दोन वेळा आलो आणि पुढच्या रविवारी पण माझ्या पूर्ण संपूर्ण ग्रुप हे सगळं पाहिल्यानंतर की एवढं छान छान फॅसिलिटी या ठिकाणी एवढं कमी याच्यामध्ये आणि जळगावसारख्या जिल्ह्यामध्ये आपल्याला मिळते आहे, एवढं स सुंदर सुविधा आहे, त्याचा फारच मुलांना आज आनंद झाला. आणि आजचं जे सगळं नवीन वेव पूल्स, जे नवीन राईड्स आम्हाला आज बघायला मिळाली, त्याच्यामुळे आम्हाला फारच आनंद झाला. आणि जय झुलेलाल.
जय झुलेलाल.
मुलांना खूप आवडलं आहे जेवण, सगळं फॅसिलिटी चांगली दिली त्यांनी आम्हाला आणि मुलांची खूप काळजी पण घेतली त्यांनी. आणि वेव पूल खरंच खूप मज्जा केली म मुलांनी, खूप एन्जॉय करायला. आता जळगावमध्ये पण आपण जवळपास सगळ्या मुलांना घेऊ जाऊ शकतो आणि त्यांनी घेण्या आणि सोडण्याची पण खूप चांगली व्यवस्था केली होती आमच्या मुलांसाठी.
आम्ही खूप एन्जॉय केलं. म्हणजे अ, अ, असे खूप कमी ट्युशन सेंटर आहे ज्यांच्यामध्ये असं घेऊन जाता आणि असं एन्जॉय करवता. खूप मजा आली. खूप चांगलं जेवण पण होतं, फॅसिलिटीज पण खूप छान छान होती आणि वेवपूलमध्ये तर खूपच मजा आली. सगळ्यांनी एन्जॉय केला. खूपच चांगलं होतं सगळं.